नमस्कार, आपण शहापूर येथे आलेलो आहोत. जालना लोकसभा 2024चे उमेदवार हिंदुस्थान जनता पार्टीचे श्री भगवान रेगुडे सर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, काय सांगाल की आता जालना लोकसभा निवडणुकीमध्ये आपण अपक्ष जनता हिंदुस्थान पार्टीतून आपण फॉर्म भरलेला आहे. आता पुढे तुम्हाला तगडं आव्हान आहे, तुम्ही त्याबद्दल काय सांगा?
सर्वप्रथम महाराष्ट्र देशाच्या सर्व जनतेला हार्दिक शुभेच्छा. तर माझा जो निवडणूक लढण्याचा उद्देश आहे की हे राजकारण हा व्यवसाय झालेला आहे. पैसा लावायचा आणि पैसा पुन्हा योजनेत खायचा, हे बंद करण्यासाठी मी निवडणूक लढत आहे.
तुम्हाला आता सध्या समोर चांगले प्रस्थापित आहेत, डॉक्टर कल्याण काळे असेल, रावसाहेब दानवे असेल, त्याच्यात तुम्ही पुन्हा मराठा समाजातून तुम्ही आहेत, पुन्हा त्याच्यानंतर मराठा समाजाचे मंगेश साबळे सुद्धा आहेत. याच्यामध्ये तुम्ही आता कसं आव्हान कसं देणार तुमच्या?
तसा मी शिक्षक असल्यामुळे जातपात मानत नाही, पण या देशातला सर्वसामान्य माणूस परेशान आहे आणि हे सर्व लोक तेच लोक आहेत राजकारणात विशिष्ट वेगवेगळ्या पक्षात जरी असले ते प्रस्थापित एकच आहे, फक्त जनतेला वेठीस धरतात आणि जनतेचे कोणतेही प्रश्न सोडित नाही.
आता तुम्ही ते प्रश्न सोडण्यासाठी किंवा तुमच्या हिंदुस्थान जनता पार्टीच्या याच्यातून कार्यकर्ते तुमचे कशा प्रकारे हे करणार? कारण की जालना लोकसभा मोठा लोकसभा संघ आहे, ते विधानसभा नाही लोकसभा आहे, त्याच्यातून प्रत्येक माणसापर्यंत तुम्ही कसं पोहोचवणार आहात?
मी विद्यार्थी दशेपासून वेगवेगळ्या सामाजिक चळवळीत आहे. शेतकऱ्याचे प्रश्न असेल, जलयुक्ताचे काम असेल, शेतकऱ्यांची लाईट कट केली असेल, रस्त्याचे प्रश्न असेल, कोणत्याही या ठिकाणी सर्वसामान्याचा प्रश्न असेल तर मी त्या ठिकाणी धावून जाणारा माणूस आहे. माझे सर्वसामान्य माणसामध्ये माझी ओळख आहे. सर्वसामान्य माणूसच माझा कार्यकर्ता आहे. मला कसल्याही प्रकारची या ठिकाणी म्हणजे अवांतर अशा प्रकारचं खर्च करण्याची गरज नाही.
जालना लोकसभेमध्ये सुद्धा प्रत्येक मतदारसंघापर्यंत आमच्या MD news चॅनलच्या माध्यमातून तुम्ही मतदार बंधूंना काय संदेश देता?
मी मतदार बंधूला एकच सांगतो की तुम्ही हे लोक पैशा लोक पैशाने हवा करतात, गाड्या भरपूर गाड्या, मोठमोठ्या सभा आणि तुम्ही भरवून जातात आणि ते काय करतो तुम्ही मग कोणी जे गावातले, माझे एकच सांगणं आहे की जे फिरणारे लोक आहे 4-5 गावातले 2-2 गाड्या देतात आणि तुम्ही त्यांचं ऐकतात, त्यांचं ऐकू नका. तुम्हाला काय वाटतं कोण उमेदवार चांगला आहे, सगळ्यांचा विचार करा आणि त्यांना तुम्ही मतदान करा.
आपण आपल्या सोबत होते जालना लोकसभा 2024 हिंदुस्थान जनता पार्टीचे उमेदवार श्री भगवान रेगुडे सर. यांनी आपला फॉर्म भरलेला आहे आणि त्यांनी चांगल्या प्रकारे आता प्रचार सुरू झालेले आहे. त्यांची सुद्धा निशाणी आपण समजून घेऊ की त्यांची निशाणी कोणती. सर, आपली निशाणी कोणती आहे?
माझी निशाणी आहे शिट्टी.
मी संविधानाचा जाणकार आहे आणि जाणकार माणसाची शिट्टी आहे आणि सर्वसामान्य माणूस हा जाणतो की सर्वसामान्य माणसाला निवडून दिलं पाहिजे, तरच आपले प्रश्न सोडू शकतो. हे श्रीमंत लोक, प्रस्थापित लोक आपले प्रश्न सोडणार नाही.
धन्यवाद सर. येणाऱ्या 4 जूनला नक्कीच कळेल की जालना लोकसभेचा खासदार कोण होणार. धन्यवाद.